नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंचा मोठा पलटवार, तर कोणत्याही महत्त्वाची बातमी बघूया. भाजपमध्ये कितीही मोठा गुंड, दरोडेखोर गेला तरी त्याला क्लीन चिट मिळते, नाही गेला तर ईडीची चौकशी लागते. आपल्यातूनही एक गद्दार गेला, त्याचा डायलॉग होता की काय झाडी काय हॉटेल. आता त्याला आठवत असेल की काय धाडी आणि काय पोलीस, जा आता तुरुंगामध्ये, असा सणसणीत टोला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी लगावला. चांदिवलीत नूतनीकरण करण्यात आलेल्या शाखा क्रमांक एकशे साठव्या लोकार्पणप्रसंगी ते बोलत होते. भाजपचे हिंदुत्व वॉशिंग मशीनमध्ये काम करणारे आहे. सत्तेसाठी ते वाटेल ते करताहेत. पर्यावरणाची हानी सुरू आहे. नाशिकमध्ये हिंदुत्वाच्या नावाने झाडे कापताहेत. भाजपचे हिंदुत्व म्हणजे मुँह में राम आणि बगल में अदानी, असा टोलाही उद्धव ठाकरे यांनी यावेळी लगावला. गेल्या तीन वर्षात मुंबईतील हवा आणि सर्वाधिक प्रदूषण झाले आहेत. नियोजनशून्य विकासामुळे ही परिस्थिती झाल्याचे त्यांनी सांगितले. खुद्द भाजपचे खासदार मिहीर कोटेचा यांनीच मेट्रो कशी प्रदूषणाला कारणीभूत ठरली आहे हे सांगितल्याचेही ते म्हणाले. याचे कारण आहे की एमएसआरडीसी त्या गद्दाराकडे आहे, असा टोलाही उद्धव ठाकरेंनी यावेळी लगावला. यावेळी शिवसेना नेते आमदार ॲडव्होकेट अनिल परब, विकासप्रमुख सोमनाथ सांगडे, विभाग संघटक मनीषा नलावडे, भास्कर पाटील, उपविभाग समन्वयक राजेंद्र पाखरे, शाखाप्रमुख धनंजय पेंडकुरकर उपस्थित होते. कार्यक्रमासाठी जमलेल्या शिवसैनिकांचा प्रचंड उत्साह पाहून उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांचे कौतुक केले. गद्दारांना धडा शिकवायचा असेल तर आलेली ही जाग जाऊ देऊ नका, असे आवाहनही त्यांनी केले. शिवसेना शाखा म्हणजे गद्दारांसारखी खंडणी केंद्रे नाही तर समाजसेवेचे मंदिर आहेत. ज्या ठिकाणी सर्व मार्ग बंद होतात तेव्हा शिवसेना शाखेत मार्ग मिळतो, असं शाखांचे पावित्र्य जपा, असेही उद्धव ठाकरे म्हणाले.